श्री क्षेत्र धोत्री येथील श्री महालक्ष्मी कला क्रीडा व गणेशोत्सव मंडळानं यंदा दिवाळीनिमित्त तब्बल 18 बाय 18 फूट आकाराच्या भव्य आकाश दिव्याची निर्मिती केली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील श्री क्षेत्र धोत्री येथील श्री महालक्ष्मी कला क्रीडा व गणेशोत्सव मंडळानं यंदा दिवाळीनिमित्त एक अतिशय स्तुत्य आणि सामाजिक भान जपणारा उपक्रम राबवला. मंडळानं तब्बल 18 बाय 18 फूट आकाराच्या भव्य आकाशदिव्याची निर्मिती केली. विशेष म्हणजे या आकाशदिव्याच्या माध्यमातून समाजात सध्या अत्यंत ज्वलंत असलेल्या शेतकऱ्यांच्या व्यथा आणि समस्या मांडणारे महत्त्वपूर्ण संदेश प्रदर्शित करण्यात आले आहेत. दिवाळीच्या प्रकाशात शेतकऱ्यांच्या जीवनातील अंधकार दूर व्हावा आणि त्यांच्या समस्यांकडं समाजाचं तसंच प्रशासनाचं लक्ष वेधलं जावं, हा उदात्त हेतू या निर्मितीमागे आहे. मंडळाच्या या अनोख्या प्रयत्नानं परिसरातील नागरिकांचं लक्ष वेधलं असून या सामाजिक संदेशात्मक आकाशदिव्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे कार्यकर्ते सुरेश बिराजदार, अभिजित घागरे यांच्यासह सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. त्यांच्या या कल्पकतेचं आणि मेहनतीचं परिसरातून अभिनंदन होत आहे.